औंढा शहरात काँग्रेस पक्षाला धक्का. काँग्रेसचे नगरसेवक अजिज कादरी यांच्यासह नगरसेवकांनी आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला जाहीर पक्षप्रवेश. कळमनुरी मतदारसंघातील काँग्रेस पक्षाला लागलेली गळती थांबता थांबेना. औंढा शहरातील नगरपंचायतमधील काँग्रेसचे नगरसेवक अजिज कादरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे औंढा नागनाथ शहरात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. काँग्रेस पक्षाच्या विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर कळमनुरी मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते निरंतर पक्षत्याग करून इतर पक्षात प्रवेश घेत असल्याचं चित्र आहे. आता येथील औंढा नागनाथ नगर पंचायतीच्या नगरसेवकानेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे स्थानिक पातळीवर काँग्रेसला धक्का बसला आहे. औंढा शहरातील नगरपंचायतमधील काँग्रेसचे नगरसेवक अजिज कादरी, नगरसेवक अज्जू इनामदार, नदीम पिंजारी यांच्यासह शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत शनिवारी शिंदे सेनेत प्रवेश केला. शनिवारी औंढा येथील बसस्थानक परिसरात पक्षाचा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसचे नगरसेवक अजिज कादरी यांच्यासह कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांचा औंढा शहरामध्ये आगमन होताच जेसीपीच्या सहाय्याने फुलाची उधळण करत दोन क्विंटल गुलाब पुष्पहार क्रेनच्या सहाय्याने सत्कार करण्यात आला. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख राम कदम, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माजी उपसभापती अनिल देशमुख, नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख यांच्यासह शिवसेनेचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्य
आमच्या औंढा शहरासाठी ही एक आनंदाची बाब आहे की औंढा शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम भाई सर्व आज या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. ही एक खूप आनंदाची बाब आहे, कारण
औंढा नागनाथ या ठिकाणी जाहीर प्रवेश कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोठ्या हजाराच्या संख्येने या ठिकाणी माझ्या मुस्लिम बांधवांनी शिवसेनेवरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण सर्वजणांनी स्वागत करावं. प्रवेश करणारे जे बहादर आहेत, आमचे औंढा नगरीचे नगरसेवक अजीज भाई कादरी, बराबर है ना, इनका भी प्रवेश हुआ है, तालियां बजा के यहाँ पे स्वागत करिए. और लेकिन बाकी तुम्हारे माहिती के लिए, इनके पीछे मेरे पूरे मुस्लिम भाइयों ने प्रवेश किया, उनका तहे दिल से तालियां बजा के स्वागत करो. अब मैं यहाँ पे इतनी ही बात करना चाहता हूं, जैसे आपने शिवसेना के ऊपर विश्वास करके अपने सब जनों ने शिवसेना पार्टी में आपने प्रवेश कर दिया है, मैं आपको इतना ही बोलना चाहता हूं कि जैसा आपने शिवसेना पार्टी पे विश्वास करा है, ये संतोष बांगर पे विश्वास करा है, वो विश्वास को थोड़ा सा भी तड़ा जाने देने का काम ये संतोष बांगर कभी भी नहीं होने का ध्यान में रखो. आपल्या मतदारसंघातल्या, आपल्या वार्डातल्या ज्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, गेल्या पाच वर्षापासून तुम्हाला सांगतो, हे नगरसेवक म्हणून हिंडतात, पण या वार्डाचा कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. नाल्या, रोड, रस्ते तशाला तसे तुम्हाला सांगतो गटर त्या ठिकाणी आहे. थोडस त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये बघितलं की बाबा आता काय होणार, काय होणार, पण त्या ठिकाणी ज्यावेळेस हिंगोली आणि माझ्या कळमनुरी मतदारसंघ, कळमनुरी शहरातल्या माझ्या मुस्लिम बांधवाच्या उमेदवार आम्ही ज्या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती दिले, त्याच्यामध्ये आमचा महबूब बागवान असेल, उसके अपना शकील, उसके बाद में अपना फारूक, सम्मद लाला, उनको तुम्हारे माहिती के लिए वो अपने पार्टी से टिकट दिए और पार्टी से टिकट देके शांत नहीं बैठे. उन्हीं सभी जो उम्मीदवार उनको दिए, वो सभी उम्मीदवार शिवसेना धनुष्य बाण के चुन के आए, ध्यान में रखो. कहीं की जात, कहीं की पात, कहीं का धर्म लगाया, जात पात धर्म सब बाजू में रखो और जो अपने अच्छा काम कर रहा है उसके पीछे रहो. यही अल्लाह ने सिखाया है, ध्यान में रखो, बाकी कुछ भी नहीं.